दिवाळी जवळच आली आहे आणि आपल्या सर्वांचा आवडीचा उपाय तो सुद्धा मी घेऊन आलो आहे. हा उपाय एकोणीस तारखेला मध्यरात्री बारा वाजता करायचा आहे, म्हणजे उजाडती वीस तारखेची सकाळ असेल अशा वेळेवर हा उपाय करायचा आहे. मध्यरात्री बारा वाजता उपाय सुरू करावा. काय करायचं आहे बघा, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा किंवा हनुमान वडवानल स्तोत्र यांचं अकरा वेळा वाचन करावं. हे शक्य न झाल्यास हम हनुमंते रुद्रात्मकाय हुम फट या मंत्राचा अकरा माळ जप करावा. हे करावं. कुठले स्तोत्र निवडावे की मंत्र निवडावा याचा चयन तुमच्यावर सोडतो. काहीतरी एक करा. आता नवीन प्रेक्षकांसाठी हा प्रश्न तर आहे की हे केल्याने काय होणार? बघा, हे केल्याने तुमची प्रगती होणार आहे. दरवर्षी तुमची प्रगती होत राहणार आणि हा उपाय दरवर्षी करावा, हे मी दरवर्षी प्रकाशित करतो. तर ही वेळ दरवेळी वेगळी वेगळी असते, त्यामुळे ती वेळ जाणून घेण्यासाठी मी दरवेळी ती माहिती प्रकाशित करतो. पण हे केल्याने तुमची प्रगती होणार आहे आणि दर वर्षागणिक तुमची प्रगती होणार आहे. मागच्या वर्षापेक्षा चार पावलं या वर्षी पुढे आणि या वर्षापेक्षा चार पावलं पुढच्या वर्षी पुढे जाणार आहोत. हे सतत होत राहील जर हा उपाय तुमच्याकडून चालू राहील आणि त्यासाठी हा दिवाळीचा उपाय चालू करावा आणि हा उपाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा आपल्या आयुष्यातील अडीअडचणीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळेल. धन्यवाद.